आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. परीक्षा पे चर्चा 9 2026, विद्यार्थ्यांचा ताण कमी करण्यासाठी केंद्र सरकारचा मोठा उपक्रम, 23 डिसेंबर 2025. समोर आपण परिपत्रकसुद्धा पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. विद्यार्थ्यांमधील परीक्षेचा ताण कमी करून आत्मविश्वास वाढवण्यासाठी आणि सकारात्मक मानसिकता विकसित करण्यासाठी केंद्र सरकारतर्फे राबविण्यात येणारा परीक्षा पे चर्चा हा उपक्रम 2026 साली नव्या वर्षात पदार्पण करत आहे. परीक्षा पे चर्चा 9 2026 हा कार्यक्रम दिनांक 22 डिसेंबर 2025 रोजी आयोजित करण्यात येणार असल्याची अधिकृत माहिती जाहीर करण्यात आली आहे. हा कार्यक्रम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी आयोजित केला जातो. या उपक्रमात देशभरातील विद्यार्थी, पालक आणि शिक्षक थेट संवाद साधत परीक्षा अभ्यास पद्धती, मानसिक ताण, करिअर नियोजन, वेळ व्यवस्थापन तसेच जीवनमूल्ये या संबंधित प्रश्न विचारतात. विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्यावर भर. आजच्या स्पर्धात्मक युगात परीक्षांचा ताण, कमी अपेक्षाचे ओझे आणि अपयशाची भीती यामुळे अनेक विद्यार्थी मानसिक तणावाखाली असतात. परीक्षा पे चर्चा ह्या उपक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांना भीतीमुक्त वातावरणात परीक्षाकडे पाहण्याची दृष्टी देणे. परीक्षा म्हणजे आयुष्य नाही, तर आयुष्यातील एक टप्पा आहे, हा संदेश या माध्यमातून सातत्याने दिला जातो. शिक्षक व पालकांची सहभागिता. या कार्यक्रमात केवळ विद्यार्थीच नव्हे, तर शिक्षक आणि पालकांनाही सहभागी होण्याची संधी दिली जाते. पालकांनी मुलावर आवश्यक दबाव न आणता त्यांना समजून घ्यावे. तसेच शिक्षकांनी विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करावा, यावर विशेष भर दिला जातो. देशव्यापी सहभाग. परीक्षा पे चर्चा 9 2026साठी देशभरातून लाखो विद्यार्थी नोंदणी करणार असल्याचा अंदाज आहे. निवडक विद्यार्थ्यांना थेट पंतप्रधानांशी संवाद साधण्याची संधी मिळणार आहे. हा कार्यक्रम दूरदर्शन, डिजिटल माध्यमे व ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून थेट प्रसारित केला जाणार आहे. सकारात्मक विचारांची प्रेरणा. या चर्चेदरम्यान पंतप्रधान विद्यार्थी जीवनातील अनुभव, अपयशातून शिकण्याचे महत्त्व, मेहनत, शिस्त आणि आत्मविश्वास यावर प्रेरणादायी मार्गदर्शन करतात. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण होऊन परीक्षाकडे सकारात्मक दृष्टीने पाहण्याची प्रेरणा मिळते. निष्कर्ष. परीक्षा पे चर्चा 9 2026 हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वाचा ठरत असून शिक्षणासोबत मानसिक आरोग्य आणि जीवनकौशल्य यांनाही तेवढेच महत्त्व देण्याचा संदेश देतो. परीक्षाच्या धावपळीत अडकलेल्या विद्यार्थ्यांसाठी हा कार्यक्रम मार्गदर्शक आणि प्रेरणादायी ठरणार आहे. हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. परिपत्रक पाहूया.
22 डिसेंबर 2025 परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित. याविषयी आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. 1 डिसेंबर 2025 11 जानेवारी 2026 दरम्यान सहावी ते 12वी विद्यार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेले आहे. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकतो.